स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
सुधाकर घारेंनी वासरेच्या कोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला म्हणून 2014 मध्ये तुम्ही निवडून आलात, नाहीतर 2014 मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता.
2014ला निवडून येण्याची तुम्हाला शाश्वती नव्हती, म्हणून तुम्ही मला राष्ट्रवादीचं युवक अध्यक्ष केलं. मी त्यावेळी तुम्हाला वासरे खोंड्यातून लीड मिळवून दिला नसता तर 2014लाच तुमचा कार्यक्रम झाला असता, असं म्हणत सुधाकर घारे यांनी राजेश लाड यांच्यावर निशाणा साधला. तसंच जेवढी मतं मी अपक्ष म्हणून घेतली तेवढी मतं यांना 5 निवडणुका लढून देखील घेता आली नाही, अशी बोचरी टीका घारे यांनी माजी आमदार सुरेश लाड यांच्यावर केली. तसंच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकांमध्ये तुमचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा देखील दिलाय. आज कर्जत येथे आयोजित नवसंकल्प सभेत ते बोलत होते.
आणि आपण अपक्ष असून सुद्धा ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सोबत काम केलं त्यांनी 5-5 निवडणुका लढवल्या. जेवढे मतं अपक्षांनी घेतली तेवढी मतं त्यांना 5 निवडणुकीमध्ये घेता आली नाही, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. माझ्या वडिलांनी काम केलं, माझ्या भावांनी काम केलं. मधल्या काळामध्ये त्यांचा पुतण्या सांगत होता पत्रकार परिषदेमध्ये, 2017 पासून मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, त्यानंतर आपण सर्व पक्षाचं नेतृत्व करायला लागलो. आदरणीय लाड साहेबांच्यावर एकही शब्द आजपर्यंत आपण कधी काढला नव्हता. त्यांचा पुतण्या पत्रकार परिषद घेऊन सांगत होता, तो पोपट म्हणत होता, सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्यामध्ये घराघरामध्ये वाद आहे. मधुकर घारेला डावलून त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक घेतली, जिल्हा परिषदची उमेदवारी घेतली. पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही विसरलात का, 2014 मध्ये तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती नव्हती. तुम्ही घरी येऊन सुधाकर घारेला घेऊन गेलात आणि सुधाकर घारेला युवक अध्यक्ष बनवला. आणि ह्या सुधाकर घारेंनी वासरेच्या कोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला म्हणून 2014 मध्ये तुम्ही निवडून आलात, नाहीतर 2014 मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता.
या सुधाकर घारेने तुम्हाला 2000 मध्ये निवडून, 2014 मध्ये निवडून दिले. 2014 मध्ये वासरेच्या खोंड्यानी तुम्हाला निवडून दिले. 2014 मध्ये तुम्ही निवडून नसते आलात तर एवढ्याला तुमचं कसली नगरपालिका आणि कसलं काय तुमचं काहीच राहिलं नसतं. तुम्ही सांगताय सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्या वाद लावायचा प्रयत्न करताय, मग शरद लाडला कोणी पाळला? आम्ही सगळेजण राष्ट्रवादीमध्ये होतो. शरद लाडची उमेदवारी, शरद लाड उमेदवारी पाटील इथं लढत होते, मग त्यांना का पाटील उमेदवारी दिली नाही? का त्यांना बाजारात पाठवलं? कोणी त्यांना पाळलं? याचं पहिलं आत्मपरीक्षण करा राजेश लाड. तुम्ही आम्हाला पोपटासारख्या गोष्टी शिकू नका. राजेश लाडच्या पाठीमागचा जर सुरेश लाड काढला तर तुमची किंमत शून्य आहे. आणि सुधाकर घारेंनी ही जी जनता जमवलंय ही सुधाकर घारेच्या ताकदीने तयार केलेली आहे. तुम्ही कोणाच्या काका बिकाच्या ताकदीने तयार केलेली नाही. आणि तुम्हाला परत सांगतो, मी माझ्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आजची बैठक घेतली. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगेल, येणारी जिल्हा परिषदची निवडणूक असू द्या, येणारी पंचायत समितीची निवडणूक असू द्या, येणाऱ्या ग्रामपंचायती असू द्या, येणाऱ्या नगरपालिका असू द्या, माझ्यापेक्षा जास्त ताकदीने तुम्हाला ताकद देईल आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. कुणी खचून जाण्याचं काम नाही, कुणी घाबरून जाण्याचं काम नाही. मला ज्या ज्या घटक पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल, ज्या ज्या पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल, परंतु यांचा कार्यक्रम करेक्ट केल्याशिवाय मी शांत बसणार नाही.